ओ सॉरी, मी किशोर भारसाकळे. मी सॉफ्टजेट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये फ्री कोर्स केला आहे. भविष्यात जर मला जॉब करण्याची संधी मिळाली तर मी नक्की जॉब करेन. कंटाळा आला रे असे जॉबचे प्रस्ताव करून करून, पण कुठेच काम मिळत नाही. मिळालं तर प्रत्येक जण एकच म्हणेल, पगार कमी आहे, चालेल काय? कोणी कोणी तर फ्रीमध्ये जमणार का असे पण म्हणतायत. काय करायचं अशा सिस्टमचं? जगावं की मरावं हा पण एक सवालच आहे. कसा जगेल एक सुशिक्षित बेरोजगार? काय करायचं एका सुशिक्षित बेरोजगाराने? मला तर असं वाटते की स्वतःला संपून टाका आणि या जगाच्या दूर निघून जा.